तर यानंतर एक महत्त्वाची बातमी, अभिनेता गोविंदानं मिसफायर झाल्याप्रकरणी नोंदवलेल्या जबाबामुळे पोलिसांचं समाधान झालेलं नाही अशी माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे आता गोविंदाच्या पुन्हा जबाब नोंदवण्याची प्रक्रिया होणार असल्याची माहिती मिळते आहे. या प्रकरणी काही प्रश्नांची उत्तरं अद्याप मिळालेली नाही असं मुंबई पोलिसांनी म्हटलंय. रिव्हॉल्व्हर हातातून पडल्यानं मिसफायर झाल्याचा दावा गोविंदानं केला होता. कोलकात्याला जाताना रिव्हॉल्व्हर सोबत नेण्यासाठी ती बाहेर काढली असता मिसफायर झाल्याचा दावा गोविंदानं केलेला होता. तर पोलिसांचा संशय का बळावलेला आहे पाहूयात. गोविंदा काहीतरी लपवत असल्याचा पोलिसांना संशय आहे. पिस्तूल साफ करताना गोळी सुटू शकते, मात्र ती वरच्या दिशेनं कशी फायर झाली? रिव्हॉल्व्हर हातात असतानाच गोळी सुटली का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.